K D Choudhari Dalimb yard Pune हे एक महाराष्ट्रातलं एक असं ठिकाण आहे की या ठिकाणी जो माल टॉपचे माल घेऊन येणाऱ्या शेतकऱ्यांचा पैसा हा वाढलेला असतो आणि ते शेतकरी अनुभवातून सांगत असतात. आज शिंदेचा माल या ठिकाणी आलेला आहे. आज त्यांनी अनेक मार्केट पाहिली, जागेवरचाही ग्राहक पाहिला आणि आज त्यांना जो फरक जाणवला तर त्याच्यातली त्यांच्या नजरेमध्ये पुण्याचं मार्केट काय आहे हे आपण जाणून घेऊ. आज
खरोखरच पुणा येथील मार्केट आम्ही बरेच मार्केट फिरलो, पण पुणा येथील मार्केट आम्हाला एकदम योग्य चांगलं वाटलं. भाव पण चांगला भेटला आणि माल पण चांगला विकला, बाकी सुविधा पण चांगली आहे. त्यामुळं साहेबांनी एकदम भारी मार्केट चालवलंय. आता प्रत्येक वेळेस इथंच आम्ही जास्त येऊ, मार्केटला भेट द्या जाऊ, माल इथंच आणि जाऊ आणि शेतकऱ्यांना लोकांना पण सांगू की माल आणा, इथं चांगला भाव भेटतो, बाकी सुविधा पण शेतकऱ्यासाठी चांगली आहे.
जे टॉप क्वालिटीचा माल आहे, मी महाराष्ट्रातलं सांगितलं, महाराष्ट्रात अनेक मार्केट तुम्ही पाहिले असतील. आम्ही सुद्धा दोन मार्केट पुणे सोडून बाहेर चालवतोय, पण तिथला ग्राहक टॉप क्वालिटीचा क्रीम वर्ग जो शंभर टक्क्यातनं पाच सात टक्केच माल चांगले असतात, सगळे माल काय चांगले नसतात, पण पाच सात टक्के किंवा दहा टक्के मालाला जो रेट मिळत असेल तो पुणे बाजारपेठेत जो मिळतो तो आज आपण इथं पाहिलं असेल की एकशे पाच रुपये गोटी गेलेली आहे, एकशे पाच रुपये गोटी, आणि ही साधारणतः वरती दोनशे वीस रुपये किलो गेलेला आहे. आज साधारणतः एकशे चाळीस एकशे पन्नास रुपयापर्यंत ॲव्हरेज यांना आज या ठिकाणी पडणार आहे. जागेवरती ग्राहक भले एकशे तीस चाळीस मागेल, पण त्यातनं रिजेक्शन जर केलं तर हातामध्ये एकशे वीस एकशे एकशे दहा एकशे वीस रुपयेच पडू शकतो, कारण वीस पंचवीस रुपयाचा नेहमी फटका आपल्याला हा पडत असतो. हा तुमच्या नजरेत मी अनुभवलेला प्रत्येक शेतकऱ्याचा अनुभव. म्हणजे आज या ठिकाणी येत असताना बऱ्यापैकी आपल्याला चांगला अनुभव यावा हीच भावना आम्ही मनामध्ये ठेवतो. कुठल्याही मध्यस्थाला कुठलं कमिशन न देता ज्यावेळेस शेतकरी पुण्यामध्ये एवढ्या गर्दीत येतो, आज पुण्यामध्ये शिरायचं म्हणलं ट्रॅफिक आहे, गाड्या लवकर आणावं लागतात, रस्ते खराब झालेले आहेत, पावसाचे दिवस आहेत आणि अशा परिस्थितीत सुद्धा शेतकरी या ठिकाणी लवकर येण्याचा प्रयत्न करतो. सकाळी मार्केट साडेपाच वाजता चालू आहे आणि ही जी गडबड पाहिली असेल तुम्ही, ह्या ज्या गाड्या आहेत या गाड्या लक्झरी असेल, रेल्वे असेल, त्या त्या ठिकाणी ही गाडी पटकन कशी जाईल, त्यांचा माल वेगळ्या राज्यात वेगळ्या शहरात कसा पोहोचेल, हे शेतकरी नेहमी व्यापारी नेहमी पाहत असतात. आज तुम्ही नलावडे, आज त्या दिवशी मी अनुभव तुमचा घेतला की पन्नास शेतकऱ्यांना तुम्ही गायडन्स करताय आणि बऱ्यापैकी चांगल्या क्वालिटीचा माल पिकवताय, तर आज तुम्ही जागेवरचा बी अनुभव घेतला असेल, वेगळ्या मार्केटचा अनुभव घेतला असेल आणि आजच्या मार्केटमध्ये तुम्हाला काय वाटलं?
आजच्या मार्केटमध्ये तुमच्या तिथं पहिल्यांदाच मी आलो, कारण आतापर्यंत माझी सवय होती की आम्ही जागेवरच माल द्यायचो, पण जेणेकरून तुमच्या इथलं जे आम्ही जी शॉर्टिंग बघितली ती पण एकदम परफेक्ट आहे. आणि मिक्स माल समजा तुमच्या इथं जी बारीक गोटी व्यापारी वर्ग बाजूला फेकला जातो, शंभरची जी गोटी तिथून पुढं माल उचलला जातो, दीडशेपासून उचलला जातो, दीडशे म्हणता पण ते एकशे साठपासूनच पुढे घेतात, शंभर म्हणता पण एकशे दहापासून माल उचलला जातो. शेतकरी जेव्हा टनेजमध्ये माल देतो, दहा दहा अं, टनेजपासून माल राहतो, सहा सहा टन, दहा टन, आठ टन असे व्यापारी काढतात. तर शेतकरी प्रत्येक फळ नाही पाहू शकत ना. इथल्या त्या गोष्टी जो माल आला ॲव्हरेजली ते रेट पडतात. त्याच्यामुळे आम्हाला असा अनुभव आला तर मार्केट कधी पण परफेक्ट राहील. कारण काय होतं, ज्यावेळेस आपण दहा टनाची कटिंग होती त्यावेळेस जर आपलं दीडशे कॅरेट बाहेर पडतात, त्याचं जर ॲव्हरेज त्याच्याशी जोडलं तर ते खूप कमी येतं. तर ते लक्ष देत नाही, आपण फक्त रेट दिलेलं बघतो. जे आम्हाला दीडशे कॅरेटचं जर त्याच्यात ॲव्हरेज टाकलं समजा तर ते खूपच कमी येतं आम्हाला. तिथं आपण ते लक्षात येत नव्हतं ते आम्ही मार्केट करत नसल्यामुळे. कारण पहिल्यापासून सवय की लय मोठा माल जागेवरच द्यावं, कुठेतरी जातो पण इथं तुमची व्यवस्था पाहिली आम्ही. आणि वरती पण आता तुमची Nashik ला बघितले त्या दिवशी आम्ही सोय, त्याच्यापेक्षा बी क्लास सोय तुमच्या एवढ्या मोठ्या शहरात आहे. त्यामुळे आम्हाला कडे असं थकवा जाणार नाही इथं माल आणायला. किती जरी आम्ही टनेजमध्ये माल पिकवला तर आपण हे आमचा अनुभव तुम्हाला सांगू इच्छितो आहे.
बऱ्यापैकी शेतकरी हा कावड कष्ट करत असतो, सात सात महिने बाग जोपासत असतो, सहा महिने सात महिने, आणि प्रत्येक दिवस झोपतानाही तोच विचार आणि उठल्यानंतरही तोच विचार की डाळिंब म्हणजे की डाळिंब. आणि त्या डाळिंबाचं जर योग्य मूल्यमापन नाही झालं आणि आपण जर व्यवहारात फसलो, आज तुमचा सौदा हे दोन चार दिवसापूर्वी होऊन अजून चार दिवसांनी पुढे माल काढणार होता, पण मी प्रत्येक शब्द सांगितला होता की जुलै महिन्यामध्ये ऑगस्ट महिना उजाडल्यानंतर एक एक दिवस हा रेट वाढीचा आहे, रेट घटणार नाही. आणि व्यापारी आज सौदे करतोय आणि पाच सात दिवसांनी पुढे तोडतोय, त्यांना माहिती की पुढे जाऊन बाजार वाढणार आहे. त्यामुळं हा एक आपण अभ्यास केला पाहिजे आणि मार्केटिंग अभ्यास करत असताना आपण पुढे फसतोय. कारण काल मला सुद्धा Nashik मध्ये सांगितलं की चाळीस चाळीस हजार रुपयाच्या पट्ट्या वाढल्या, एका एका दिवसात एवढे फरक पडायला लागले, दोन दोन दिवसात फरक पडायला लागले. तर ह्याचा कुठेतरी शेतकऱ्यांनी एक मार्केटिंगचा फायदा घेतला पाहिजे. आणि ह्या युट्यूब चॅनलवर आपण जर सतर्क असाल तर चांगलीच गोष्ट आहे, पण जर युट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि दररोजची माहिती मिळवा. धन्यवाद.